बघा, आपण बघत आहोत पायथागोरस थेरम. या चॅप्टरमध्ये आपण प्रॅक्टिस सेट 2.1 मध्ये काय बघितलं, आतापर्यंत आपण पहिल्या 5 प्रश्नाचा अभ्यास केला, ज्यामध्ये आपण 30 60 90चं प्रमेय असेल, 45 45 90चं प्रमेय असेल किंवा पायथागोरसचं प्रमेय असेल किंवा पायथागोरस ट्रिपलेट असेल, त्रिकी असेल, आपण याचा अभ्यास अगोदरच्या 5 प्रश्नामध्ये केला. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला त्याच थेरमचा उपयोग करायचा आहे. आता दिलेला प्रश्न काय, याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर find the square of side or and perimeter if diagonal 10 centimetre. Diagonal म्हणजे काय? कर्ण. एक चौरस दिलेला आपल्याला. चौरस कशाला म्हणतात? ज्या चौकोनाच्या चारी बाजू समान असतात त्याला आपण स्क्वेअर किंवा चौरस म्हणतो. त्याच्यानंतर स्क्वेअरचे चौरसाचे चारी जे कोन असतात ते कसे असतात? काटकोन असतात. मग या ठिकाणी कोणता कोन तयार होईल? काटकोन तयार होईल, बरोबर. त्याच्यानंतर हा त्याचा कर्ण दिलेला आपल्याला, डायगोनल म्हणजे कर्ण दिलेला किती आहे? 10 सेंटीमीटर. परत आणखी एक, जे डायगोनल असतात ते काय करत असतात चौरसाचे, त्यांचे कोन काय करत असतात? दुभागत असतात, बायसेक्ट करत असतात, दुभागतात. म्हणजे याचा अर्थ हे दोन्ही कोन इथं कसे होणार? समान होणार. हे दोन्ही कोन सुद्धा इथं कसे होणार? समान होणार. याचं माप किती असेल या दोन्हीचं माप? हा जर 90 असेल त्या दोघांची बेरीज 90 असायला पाहिजे. दोन्ही जर सेम असतील म्हणजे हे दोन्ही सेम असतील तर हा किती व्हायला पाहिजे? आता हा पण काय दिला काटकोन असेल ना हा, मग याचे दोन्हीचे जर अर्धे अर्धे केले किती होतील? 45. या बाजूला सुद्धा किती येतील? सेम. इथं सुद्धा काय व्हायला पाहिजे? 45 45 होतील की नाही? मग आपण जर त्रिकोण ABC चा जर विचार केला फक्त तर तो कोणत्या प्रकारचा त्रिकोण झाला? 45 45 90, म्हणजे 45 45 90 डिग्रीचे थेरम आपण या ठिकाणी वापरू शकतो. त्याच्यानंतर या दोन बाजू पण एकरूप दिलेले आहेत, एकरूप बाजू समोरचे कोण एकरूप असतात, हे सुद्धा एक प्रमेय आहे ना. आयसोस्केल ट्रायंगलचं थेरम आहे ना तो, की समद्विभुज त्रिकोणामध्ये एकरूप बाजू समोरचे कोन सुद्धा कसे असतात? एकरूप असतात. लक्षामध्ये पर्यंत. आता मग इथं जर बघितलं आपण 45 45 90चा हा त्रिकोण तयार झाला, त्याचा कर्ण आपल्याला दिलेला आहे किती? 10 सेंटीमीटर आहे. तर 45 अंश कोणासमोरची बाजू अपोजिट साइड ऑफ 45 डिग्री किती येईल? किती असते? 45 अंश कोणासमोरची बाजू कर्णाची किती असते? 1/√2, 1 छेद वर्गमुळात 2 पट असते. मग आपण काय करणार? 10ला काय करणार? फक्त तुम्हाला 1/2, 1 छेद वर्गमुळात 2 निघून व्हायचं फक्त. ठीक आहे. बघा अगोदर आपण काय करू, या ठिकाणी दिलेला जो आपला क्वाड्रिलेटरल ABCD जो आहे तो काय आहे? स्क्वेअर. काय आहे तो? Square. Diagonal ABCD is quadrilateral ABCD is square, म्हणून तयार झाला अँगल ABC किंवा प्रत्येक अँगल किती असतो? 90 डिग्रीचा असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं जर पाहिलं तुम्ही तर सगळ्या साईज कशा असतील? एकरूप असणार की नाही? म्हणजे AB जेवढी आहे तेवढीच कोण असणार? BC असणार. फक्त आपण एवढा ट्रायंगलचाच उपयोग करू, कारण आपल्याला ते बाकीचे घेणं देणं नाही. आपल्याला फक्त काय काढायचंय? या चौकोनाची, या चौरसाची बाजू काढायची आणि त्याच्यानंतर पॅरामीटर म्हणजे काय? परिमिती. परिमिती कशाला म्हणतात? तर त्या चौकोनाच्या चारी बाजूची बेरीज, सम ऑफ फोर साइड्स, चारी बाजूची बेरीज.
चौरसाच्या किंवा चौकोनाच्या चारी बाजूची बेरीज म्हणजे काय? पॅरामीटर, परिमिती. आपल्याला एक बाजू माहित असेल तर बाकी बाजू माहित होती की नाही ऑटोमॅटिक? कसं काय? कारण चारी बाजू समान असतात चौरसाच्या, त्यामुळे अगोदर एक बाजू काढू आपण. बघा तिथं दोन्ही बाजू समान आहे म्हणून आपण काय करू, by 45 degree 45 degree 90 degree theorem. कोणत्या प्रमेयानुसार? 45 45 90च्या प्रमेयानुसार. काय की या ठिकाणी तयार झालेली बाजू कोणती घेऊ आपण? AB. ही AB किती असायला पाहिजे? 1 छेद वर्गमुळात 2 पट असायला पाहिजे. कोणाच्या? इथं डायगोनल कोणता आहे? AC. कर्ण कोणता आहे?
AC. AC.
AC. आता काय करू आपण? AB माहिती आहे का आपल्याला किती आहे? नाही, AB आपल्याला फाइंड करायचा म्हणजे काढायचा आहे.
9.
1/√2 इंटू AC किती आहे? 10. आता 10चे आपण फॅक्टरायझेशन करू. फॅक्टर का वाढवतो आपण म्हणजे अवयव किती येतील? 5 दुने 10, बरोबर. आता या दोनचे परत फॅक्टर करू आपण. वर्गमुळात 2 गुणिले वर्गमुळात 2 काय होतील? 2 बाहेर येतील ना. √2 इंटू √2 इक्वल टू 2, बरोबर. वर्गमुळात 2 गुणिले वर्गमुळात 2 म्हणजे काय? फक्त 2. आणि 2 गुणिले 5 म्हणजे किती? 10.
10.
आता आपण कॅन्सल करू म्हणजे किती आन्सर आलं? AB equal to 5 √2. म्हणजे आपल्याला चौरसाची एक बाजू मिळाली किती? 5 वर्गमुळात 2 सेंटीमीटर. कळालं का? आता काय काढायचं आपल्याला? पॅरामीटर. पॅरामीटर म्हणजे परिमिती जर काढायची असेल तर 4 इंटू साइड म्हणजे बाजू, 4 गुणिले बाजू करायचं. आणि पॅरामीटर इक्वल टू 4 4 इंटू आता साइड किती आपली? एक बाजू 5 वर्गमुळात 2, 4 पंचे 20 वर्गमुळात 2 सेंटीमीटर. हे काय भेटेल आपल्याला? नंबर 7. याच्यामध्ये काय दिलं आपल्याला? ट्रायंगल दिलेला आहे. कोणता ट्रायंगल? DEF.
E F.
याच्यामध्ये जर बघितलं आपण तर अँगल DFE जो अँगल आहे आपला हा किती डिग्रीचा आहे? DFE हा आहे 90 डिग्रीचा. म्हणजे हा दिलेला ट्रायंगल DFE हा कोणता? Right angle triangle. परत याच्यामध्ये पुढे काय सांगितलं की हा जो GF आहे किंवा FG जो आहे तो परपेंडिक्युलर आहे कशावरती? DF वरती, लंब आहे. असं जेव्हा असतं एखादा काटकोन त्रिकोण असतो, काटकोनामधून आपण जेव्हा कर्णवरती लंब टाकला असतो तेव्हा जिओमेट्रिक मीन थेरम, भूमितीय मध्याचं प्रमेय वापरायचं. इथे लिहू आपण जिओमेट्रिक मीन थेरम. इथे लिहू आपण. आता याच्यानुसार जो आपण मध्य टाकला त्याचा वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग? GF चा वर्ग. हा किती असतो? EG गुणिला EG गुणिले GD.
बघा, FG किती दिलेला आपल्याला प्रश्नामध्ये? 12. 12 square equal to EG किती आहे? EG into GD किती आहे? EG आपल्याला काढायचा आहे, EG काढायचा आहे आपल्याला. GD किती आहे? 8. 12चा वर्ग किती होतो? 12 square equal to 144 divided by हे जे मल्टिप्लिकेशन मध्ये 8 आहे ते इकडे काय करायचे? डिवायडेशन मध्ये ठेवायचे. इकडे काय भेटणार आपल्याला? EG. आता 8 ने त्याला भाग देऊ आपण. 8 1 8, 8 1 8, इथं राहिले आता 6, इथं झाले 64, 8 8 64, म्हणजे आपल्याला EG किती मिळाला? 18. कळालं? काटकोन त्रिकोण आहे की नाही पण तो पण म्हणजे ट्रायंगल DGF याच्यामध्ये जर पाहिला आपण तर अँगल D जो आहे तो कसा आहे? 90 डिग्रीचा आहे. कोणता अँगल? GDF. हा G जो आहे तो किती आहे? 90 डिग्रीचा आहे. म्हणून आपण इथं काय करू? By Pythagoras theorem, Pythagoras theorem. Pythagoras theorem काय असतं की कर्णाचा वर्ग, square of hypotenuse equal to sum of others, दोन्ही बाजूच्या वर्गाची बेरीज.
कर्णाचा वर्ग.
मग दोन्ही बाजू कोणत्या आहेत? GD चा वर्ग अधिक FG चा वर्ग. आता DF आपल्याला काढायचा, आपण DF square जशाच तसाच लिहू. GD किती आहे दिलेला? 8, म्हणून 8 स्क्वेअर प्लस FG किती आहे? 12, 12 स्क्वेअर करू आपण. 8 स्क्वेअर किती आहे? 64 आणि 12 चा स्क्वेअर 144.
4, 1000.
4 प्लस 4 8, 6 प्लस 4 10, इथं 2, 208. काय मिळालं आपल्याला?
208.
DF square. आता DF चा स्क्वेअर या ठिकाणी किती दिला आपल्याला? 208. आपल्याला फक्त DF काढायचं, म्हणून काय करू? त्याचं स्क्वेअर रूट काढू. किती येईल? 208चं वर्गमूळ काढा. त्याचे आपण काय करू? फॅक्टर करू, अवयव पाडू. 208 ला किती भाग जाईल? अगोदर आपण 4 ना अवयव पाडू आपण. इथं 4 पंचे 20, 4 दुने 8, 52 आले है ना. 16 ना जर केला असता आपण तर 16, 16 एक 16, उरले इथं 4, 16 दुने 32, 16 त्रिक 48, बरोबर.
4.
म्हणजे इथं 16चा स्क्वेअर रूट येईल 4 आणि रूट 13. हे आला आपला DF. कळाला का? DF किती आला? 4 रूट 6 13. कसं केलं आपण? 208चे फॅक्टर पाडले, 16 इंटू 13, 16चा स्क्वेअर रूट 4 बाहेर घ्यायचा, 13 मध्ये जशाच तसा लिहायचा. हा मिळाला आपल्याला काय? DF. आता काय काढायचं आपल्याला? GE काढायचं. GE काढला आपण. काय काढायचं आपल्याला आता? कोणती बाजू काढायची आपल्याला?
EF.
EF काढायचं, बरोबर. आता ही मिळाली आपल्याला, ही किती आहे? 4 रूट 13. EG काढला आपण, EG किती मिळाला आपल्याला? 13.
30.
पूर्ण ED किती असेल बरं?
ED.
हा ED किती असायला पाहिजे? ED equal to 13 plus 8 किती यायला पाहिजे? 21. म्हणजे हा ED पूर्ण आहे 21, बरोबर. आणि त्याच्यानंतर हा आहे या ठिकाणी 4 वर्गमुळात 3. परत आपण पायथागोरसचा थेरम वापरू आपण आणि तिथं काय लिहू? इथं आता हायपोटेन्स कोणता आहे? DE. मग DE square equal to EF square plus DF square. आता DE किती दिले आपल्याला? 21 स्क्वेअर. EF किती आहे काढायचा, म्हणून EF square आपण जशाच तसंच लिहू, प्लस DF किती आहे? 4 √13, याचा स्क्वेअर करायचा. याचा स्क्वेअर करण्यासाठी आपण त्याचं उत्तर किती आहे तिथं आपल्याला माहिती आहे. किती येतं?
20.
208. 21चा स्क्वेअर किती आहे? 21चा वर्ग 441 मायनस काय करू आपण? याचा स्क्वेअर किती येतो? 208. तो इकडे मायनस करू आपण. इकडे काय राहील आपल्याला? EF चा स्क्वेअर. दोघांची वजाबाकी करा, किती उत्तर येईल? 11 मधून 8 गेले 3, 3 मधून 0 गेला 3 आणि 4 मधून 2 गेले 233 EF चा स्क्वेअर.
3.
बघा इथं आता आपल्याला ED मिळाला आपल्याला किती? 18.
नाही द्यायचं.
त्याच्यानंतर DF सुद्धा मिळाला. आता आपल्याला काढायचा EF.
F.
इथं सुद्धा काय करू आपण? पायथागोरसच्या प्रमेयानुसार मोठा त्रिकोण घ्यायचा DFE. याच्यामध्ये हा काटकोन आहे, म्हणजे याचा अर्थ हा ED जो आहे तो कर्ण आहे, म्हणून आपण काय करू? ED square is equal to EF square plus DF square. कशावरून? By Pythagoras theorem. PT लिहू आपण शॉर्टमध्ये, पायथागोरस थेरम. आता ED किती आहे? 18 प्लस 8 म्हणजे किती होतील? 26 स्क्वेअर. EF किती आहे तो आपल्याला फाइंड करायचा, शोधायचा आपल्याला, आहे की नाही? प्लस DF किती आहे? 4 √13,
30.
4 √13 याचा आपण स्क्वेअर करू. 26 चा स्क्वेअर किती येतो?
607.
राईट, 676. मायनस आपण काय करू? हा इकडे मायनस करू. 4 √13 इथं केला आपण. 4 √13 कशाचा स्क्वेअर आलेला आहे? 28 चा, 208 चा. मग 208 काय करू आपण? इकडे मायनस करू. इकडे काय राहील आपल्याला? EF चा वर्ग, EF square. आता याची सबट्रॅक्शन करू. 6 मायनस 8 किती आन्सर येईल? 8. 16 मायनस 8 आहे का नाही? इथं 7 मायनस 0, 6 मायनस 0 6 आणि 6 मायनस 2 4, राईट? 468. इकडे काय येईल? EF square. EF square म्हणून आपण काय करू? याचं स्क्वेअर रूट काढू. इथं सुद्धा आपण काय करू? याचे फॅक्टर पाडू आपण. किती ना? 6 ना अगोदर डिवाइड करू आपण त्याला. 6 इंटू किती येईल? 6 7
6
6 6 36, 42 आहे ना, इथं राहिले 4 9. आपण काय करू, याला 8 न डिवाइड करू. 8 न होईल का, 4 न करू अगोदर. 4 इंटू 4 1 4, 4 1 4, 4 7. त्याच्यानंतर परत काय करू आपण आता, इकडं EF square जसे असतात तसंच लिहू. इथं लिहितो मी 4 इंटू 1 6 17 चे फॅक्टर जर पाडले आपण तर किती येतील, 9 इंटू 13. आता याला आपण स्क्वेअर रूट मध्ये टाकू. इकडे काय आपला EF square. आता इथे 4 आणि 9चा स्क्वेअर रूट करू आपण. 4चा स्क्वेअर रूट किती आहे 2, 9चा स्क्वेअर रूट 3, 13 आपण स्क्वेअर रूट मध्ये जसे तसेच लिहू. या दोघांची मल्टिप्लिकेशन 2 इंटू 3 6, 6 रूट 13 हे उत्तर आलं आपलं EF square. EF चं काय सूत्र आलं EF, म्हणजे EF बरोबर किती असेल, EF बरोबर असेल पाहिजे 6 रूट 13. समजलं, लिहून घे.